मोबाईल फोनचा वापर करत नाही अशी व्यक्ती विरळच. त्यामुळे मोबाईलमधील नेटवर्कसाठी शहरात मोबाईल टावरचे जाळे मोठ्या प्रमाणात उभे राहू लागले आहे. तसेच इमारतीचा मेंटेनन्स खर्चही भागतो म्हणून टेरेसवर मोबाईल टावर लावण्याची स्पर्धा शहरात सुरू असलेली दिसून येत आहे. त्यामध्ये अधिकतः टावर हे अनधिकृत असल्याचेही आढळते. तसेच आरोग्याच्या दृष्टीने देखील हे टावर धोकादायक असल्याचे सांगण्यात येत आहे. मोबाईल टावरमधून निघणारे रेडिएशन नागरिकांच्या जीवाशी खेळते याचा देखील विसर लोकांना पडला आहे. केंद्र सरकारने शैक्षणिक संस्था, हॉस्पिटल, शाळा, कॉलेज इत्यादी आवारात मोबाईल टावर बसवू नये असे नियम देखील लागू केले आहेत. शिवाय अशा टॉवरजवळ धोक्याची सूचना असलेले फलक देखील लावणे गरजेचे आहे. तसेच सर्व प्रकारच्या नैसर्गिक आपत्तीमध्ये टावर तग धरून राहील याची शासकीय प्रमाणपत्र असणे आवश्यक असते. परंतु बऱ्याच टावर कंपनीकडे असे प्रमाणपत्र उपलब्ध नसते. एखाद्या इमारतीवर मोबाईल टावर लावण्यापूर्वी तेथील 70% कुटुंबाची ना हरकत प्रमाणपत्र सक्तीचे असते. ते प्रमाणपत्र मोबाईल टावरधारक नागरिकांकडून न घेता टावर उभे करतात. IACR कंपनीने या टावरमधून निघणाऱ्या रेडिएशनला क्लास बी कर्करोग या गटामध्ये समाविष्ट केले आहे. यामध्ये प्रामुख्याने थकवा, डोकेदुखी, नपुसंकता, वांझपणा, हृदयरोग, कॅन्सर अशा अनेक प्रकारचे रोग मानवी शरीरात उद्भवू लागतात. यामुळे शहरातून इथून पुढे मोबाईल टावरचे जाळे पसरू नये अशी मागणी नागरिकांसहित बहुजन पॅन्थर सेनेने शासनाकडे केलेली आहे. अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा आमचे Satark Live News सोबत श्री नागेश हजारे.